नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरणच्या अंतर्गत विविध प्रकारच्या भरती निघालेल्या होत्या. या संदर्भात जो आहे रिझल्ट जो आहे महावितरणने जाहीर केलेला आहे. त्या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा रिझल्ट जो आहे चौदा तारखेला सुद्धा महावितरणने त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केला होता. त्यानंतर काही कारणास्तव हा जो निकाल आहे हा त्यांनी हटवला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा जो आहे निकाल जाहीर केलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांकडे जे आहे याची निकालाची पी डी एफ जे आहे नव्हती, तर आता जे आहे ही साईटसुद्धा प्रॉपरली वर्क करत आहे आणि ही पी डी एफसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. यासाठी डायरेक्टली मी पी डी एफच्या लिंक्स दिलेल्या आहेत, जर तुम्हाला डाउनलोड करायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर येथे जे आहे सुरुवातीला एक नोटीस दिलेली आहे रिझल्ट संदर्भाची, तर ती आपण जाणून घेऊया. तर यावरती जर आपण क्लिक केलं तर अशा प्रकारे जे आहे आपल्यासमोर ती नोटीस डाउनलोड होते. याला आपण ओपन करूया. तर बघू शकता अशा प्रकारची ही नोटीस आहे महावितरणची. यामध्ये खालील प्रकारच्या पदांचा जो निकाल आहे तो त्यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये junior assistant accounts, graduate engineer trainee electrical आणि सिव्हिल, तसेच diploma engineer trainee इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल, तसेच इंटरनल नोटिफिकेशन अंतर्गत जे आहे graduate engineer trainee इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल, तसेच diploma engineer trainee इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलचे निकाल जे आहे हे त्यांनी जाहीर केलेले आहे. यासाठी काही मुद्दे त्यांनी दिलेले आहे की जे काही ऑनलाईन टेस्ट आहे ही ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कंडक्ट करण्यात आलेली होती. यामध्ये I B P S मार्फत ही परीक्षा राबवण्यात आलेली होती. तर त्यानुसार जे आहे त्यांनी यामध्ये हा निकाल जाहीर केलेला आहे. यामध्ये दिलेला आहे की the appointment or selection of all the S E B C category candidates are provisional. S E B C कॅटेगरीचे जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांचं जे काही निवड आहे ही प्रोव्हिजनल स्वरूपाची आहे असं त्यांनी सांगितलं आहे. जे काही कोर्ट ऑर्डर्स येतील त्यानंतर जे आहे तुमचं जे निवड आहे ही निश्चित केली जाईल अशा प्रकारचं यामध्ये दिलेलं आहे की जे काही यामध्ये रूल्स रेग्युलेशन्स आहे ते हायकोर्टच्या आदेशानुसार जे आहे यामध्ये फॉलो केले जातील. यानंतर आहे selection of the candidate for the post of graduate engineer trainee electrical आणि सिव्हिलसाठी सुद्धा अशाच प्रकारे एक पिटिशन जे आहे रिट पिटिशन दाखल करण्यात आलेली होती. तर त्याच्या पुढील आदेशान्वये जे आहे त्यानुसार जे काही कोर्टाने आदेश दिलेला आहे त्यानुसारच यामध्ये जे आहे कॅन्डिडेटचं निवड जी आहे ही ठरवण्यात येईल. आणि सध्या जी लिस्ट लागलेली आहे त्यानुसार जे आहे तुम्ही तुमचं नाव यामध्ये चेकआउट करू शकता. तर आणखी जे आहे इथे दिलेलं आहे मित्रांनो की इंटरनल नोटिफिकेशनमध्ये जे आहे यामध्ये graduate engineer trainee civil आणि diploma engineer trainee सिव्हिलसाठी कुठल्याही प्रकारचा कॅन्डिडेट जो आहे हा क्वालिफाय करू शकला नाही इंटरनल एक्झामिनेशनसाठी.
अशा प्रकारे यामध्ये सांगितलेलं आहे. बाकी जे काही सर्व पदं आहे त्यानुसार जे आहे सिलेक्ट लिस्ट जे आहे यांनी महावितरणनी जाहीर केलेली आहे. तर यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही जे आहे सिलेक्ट लिस्ट चेक करू शकता. सिलेक्ट लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर मित्रांनो तुम्ही जे आहे यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. यानंतर पुढची प्रोसेस जी राहील ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची राहील. त्यानंतर तुम्हाला पुढे जॉईनिंग दिली जाईल. आता यामध्ये जे आहे जॉईनिंग संदर्भात जे काही डिटेल्स आहे ती सध्या पब्लिश करण्यात आलेली नाही. या संदर्भात सविस्तर माहिती पुढे जे आहे पब्लिश करण्यात येईल अशा प्रकारे जे आहे नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त जे आहे येथे दिलेलं आहे की जे काही पदं आहे त्यानुसार जे आहे मित्रांनो यामध्ये कट ऑफसुद्धा जाहीर केलेला आहे. तर आता उदाहरणार्थ graduate engineer trainee इलेक्ट्रिकलचा आपण कट ऑफ जाणून घेऊया. तर येथे मी पी डी एफ डाउनलोडला टाकलेली आहे, बघू शकता. अशा प्रकारे पी डी एफ आपल्यासमोर डाउनलोड झालेले आहे. तर याला थोडं झूम करून घेतो, बघू शकता येथे जे काही एक्झाम आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जे आहे कंडक्ट करण्यात आलेली होती. आता येथे कॅटेगरी दिलेली आहे एस सी जनरल म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही कॅन्डिडेट. तर यामध्ये जनरलचा जो काही कट ऑफ आहे हा एकसष्ट पॉईंट सोळावरती गेलेला आहे. मित्रांनो आपला जो काही पेपर होता त्याला कन्वर्ट करून हंड्रेडमध्ये जे आहे त्यांनी कन्वर्ट केला आहे आणि त्यानुसार जे आहे यामध्ये हे मार्क्स ठरवलेले आहे. आणि वुमनचा जो काही कट ऑफ आहे हा सत्तावन्न पॉईंट एकोण एकोणऐंशीवरती गेलेला आहे आणि पी डब्ल्यू डी सी कॅटेगरीचा एस सी कॅन्डिडेटचा छत्तीस पॉईंट पंच्याऐंशीवरती कट ऑफ लागलेला आहे. अशा प्रकारे जे आहे यामध्ये कास्ट कॅटेगरीनुसार यामध्ये तुम्ही कट ऑफ चेकआउट करू शकता. ई डब्ल्यू एसचा अठ्ठावन्न पॉईंट बावन्न, ओ बी सीचा बासष्ट पॉईंट तेरा अशा प्रकारे जे आहे यामध्ये कास्ट कॅटेगरीनुसार यामध्ये कट ऑफ त्यांनी जाहीर केलेले आहेत. तर मित्रांनो खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन जे आहे तुम्ही तुमच्या जाहिरातीनुसार जे काही पदनुसार आहे त्यानुसार निकाल डाउनलोड करू शकता. यामध्ये बाकी जे काही विद्यार्थी आहे ज्यांनी एक्झाम दिलेली होती त्यांचे मार्क्स अजूनपर्यंत डिस्क्लोज केलेले नाही आणि या संदर्भात जे आहे मार्क्स डिस्क्लोज केले जातील की नाही या संदर्भात सुद्धा कुठल्याही प्रकारची इंटिमेशन जे आहे यामध्ये त्यांनी दिलेली नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो हा निकाल लागलेला आहे. तर आशा करूया की महावितरण जे आहे हे जे काही इतर कॅन्डिडेट्स आहेत त्यांनासुद्धा किती मार्क्स मिळालेले आहेत त्याविषयी माहिती भविष्यामध्ये पाहायला देईल असं मला वाटते. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.